नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड ब्रोटॉन या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड ब्रोटॉनमध्ये liverextract, yeast आणि विटॅमिन्स दिलेले आहेत. या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये भूक वाढीसाठी करू शकतो. तसेच पशूंमध्ये जर पोटासंबंधित कुठल्या समस्या असतील त्या ठिकाणी करू शकतो. तसेच आपल्या पशूंना जर पचनासंबंधित कुठल्या समस्या असतील त्या ठिकाणी करू शकतो किंवा आपल्या पशूंच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस असेल त्या ठिकाणी करू शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये जर वातावरण किंवा खाण्याच्या बदलामुळे कुठला जरी तणाव आला असेल त्या ठिकाणी आपण या औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच या औषधाचा वापर करून आपण आपल्या लहान जे कालोडी किंवा रेडी आहेत किंवा शेळी मेंढी आहेत त्यांच्यामध्ये वाढीसाठी व विकासासाठी या औषधाचा चांगला रिझल्ट मिळतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड ब्रोटॉन या औषधाबाबत जर आपल्याला संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर तो आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. धन्यवाद.